श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्योतिषशास्त्राच्या आधारे दोन हजार पंचवीस मध्ये आर्थिक प्रगती करणाऱ्या तीन भाग्यशाली राशींचा सखोल आढावा घेणार आहोत. या राशींना संपत्ती, यश आणि नवनवीन संधी कशा प्राप्त होतील याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आता सर्वात प्रथम म्हणजे ग्रहस्थिती आणि दोन हजार पंचवीसचं महत्त्व. आता ग्रहांचं संक्रमण आणि परिणाम. दोन हजार पंचवीस मध्ये गुरुग्रह मेष राशीत संचार करेल, जे जीवन आर्थिक प्रगतीचे द्वार उघडेल, म्हणजे आपले दरवाजे उघडतील. शनी कुंभ राशीत राहून काही राशींना स्थैर्य आणि संपत्तीची हमी देईल. राहू आणि केतूच्या स्थानामुळे काही राशींना धोके टाळता येतील. आता ग्रहांच्या हालचालीचा आर्थिक प्रगतीवर परिणाम. कोणत्याही राशीचा स्वामी ग्रह जर अनुकूल असेल तर ती रास आर्थिक क्षेत्रात भरभराटी करते. गुरुग्रह धनलाभ आणि करिअर वाढीसाठी जबाबदार असतो. तसेच दोन हजार पंचवीस मध्ये हे वर्ष महत्वाचं महत्वाचं का आहे? शनी आणि गुरु यांच्या युतीने अनेक राशींना मोठ्या संधी प्राप्त होतील. आर्थिक संकटातून बाहेर येण्यासाठी हा योग्य काळ असेल. पहिली रास आहे त्यामधली आता ज्या तुम्हाला मी तीन राशी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तर त्यामधली आपली पहिली रास आहे ती म्हणजे सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. तर मेष राशीचा आर्थिक आढावा म्हणजे मेष राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे नवीन प्रकल्प आणि आर्थिक वाढीसाठी उत्तम वर्ष असेल. गुरूंची कृपा या राशीवरती खास विशेष राहील. मेष राशींसाठी शुभ संधी, नोकरीत प्रमोशन होण्याची दाट शक्यता आहे. नवीन गुंतवणुकीतून भरघोस नफा तुम्हाला मिळणार आहे. तर आता तुम्हाला यासाठी काय उपाय करायचा आहे तो उपाय तुम्हाला मी आता सांगत आहे. तर उपाय आपल्याला असा करायचा आहे, दर गुरुवारी पिवळ्या वस्त्रांचं दान करायचं आहे. ज्यांना प्रत्येक गुरुवारी शक्य नाही त्यांनी एका गुरुवारी तरी हा हे पिवळं वस्त्र आपल्याला दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मंत्र जप करायचा आहे, ओम भ्रू बृहस्पते नमः. मंत्र परत एकदा सांगते, परत ऐका, ओम भ्रू बृहस्पते नमः.
हा झाला मेष राशींचा उपाय. तर कृतज्ञता कशी दाखवावी, तर आपल्याला गाईला चारा द्यायचा आहे आणि गोरगरिबांना मदत करायची आहे. तर त्यामधली दुसरी रास आहे ती रास म्हणजे कन्या रास. तर आता कन्या राशींच्या आर्थिक स्थितीचा अभ्यास दोन हजार पंचवीस मध्ये शनी ग्रहाच्या कृपेने कन्या राशीतील मेहनती लोकांना यश मिळेल. गुरूंच्या शुभ प्रभावामुळे स्थिर संपत्तीची प्राप्ती देखील होणार आहे आणि व्यवसाय आणि संधी व्यापार क्षेत्रात नवीन प्रकल्प सुरू होतील. जमीन खरेदी विक्रीतून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. आता यासाठी कन्या राशींचा उपाय आहे, दर शनिवारी तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. मंत्र जप ओम श शनेश्वराय नमः. मंत्र परत एकदा सांगते, ओम श शनेश्वराय नमः. आता कन्या राशीला यशस्वी होण्यासाठी सल्ला, संयम आणि नियोजन महत्वाचं आहे. अनावश्यक खर्च टाळायचा आहे. त्यानंतर शेवटची रास आहे ती रास म्हणजे मकर. तर मकर राशीच्या यशाचा मार्ग मकर राशीतील लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे संपत्ती आणि करिअरमध्ये उन्नतीसाठी सर्वोत्तम वर्ष असेल. गुरुग्रह आणि शनी ग्रहाच्या कृपेने आर्थिक स्थैर्य मिळेल. नवीन संधी आणि आवाहने, नव्या नव्या व्यवसायासाठी उत्तम संधी, विदेशात गुंतवणूक करण्याचे योग देखील आहेत. तर आता मकर राशीसाठी उपाय आहे, शनिवारी गरजूंना काळ्या वस्त्राचं दान करायचं आहे आणि मंत्र जप करायचा आहे, ओम ग गणपतये नमः. मंत्र परत एकदा सांगते, ओम ग गणपतये नमः. मकर राशीसाठी महत्त्वाचा सल्ला म्हणजे वेळेचे व्यवस्थापन करायचं आहे. मिळालेल्या प्रत्येक संधीचा पुरेपूर आपल्याला उपयोग करायचा आहे. इतर राशींचे संभाव्य परिणाम, इतर राशींना काय करावं? जरी तुमची रास यात नसेल तरी मेहनतीने तुम्ही यशस्वी होऊ शकता. प्रत्येक राशींसाठी गुरु आणि शनीच्या प्रभावानुसार विशिष्ट उपाय आहेत. उपाय सामान सामान्य उपाय, रोज सकाळी तुळशीला पाणी द्यायचं आहे, श्री सूक्त पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. राशीनुसार भविष्य आणि उपाय, राशीनुसार धनलाभाचे मार्ग. प्रत्येक राशीला ग्रहस्थितीप्रमाणे उपाय केले पाहिजेत. विशिष्ट कालावधीत पूजा अर्चा आणि दान धर्म करणे गरजेचं आहे. सर्वांसाठी फायदेशीर उपाय म्हणजे गंगाजल घरात ठेवणे, रोज सकाळी उगवत्या सूर्याला नमस्कार करणे. तर अशा पद्धतीने तीन राशीबद्दलची माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला अजून प्रत्येक राशींचं भविष्य ऐकायला आवडेल का मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि हे जे असतात तर हे शास्त्रानुसार आता शंभर टक्के हे राशी भविष्य खरंच ठरेल असं देखील नाही. यामध्ये आपल्याला ऐंशी टक्के तरी आपलं राशी भविष्य हे खरं ठरू शकत असतं. यानुसार आपल्याला उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे किंवा दानधर्म करायचा आहे. तर येणारं दोन हजार पंचवीस साल जे आहे तर ते सर्वांसाठी चांगलं जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.